पाच दिवसांपासून बीडमध्ये सर्व काही बदललंय. कैलास फड, निखिल फड यांच्यासहित पाच जणांवर तब्बल ब्याऐंशी दिवसांनंतर गुन्हा दाखल होतो. बरोबर पाच दिवसांपूर्वी थोडे ना थिडके बीड जिल्ह्यातील ऐंशी गुन्हेगार एका रांगेत उभे करून खाकीचा धाक त्यांना दाखवला जातो. सुरेश धस मागच्या पाच दिवसांपासून पोलिसांबाबत सॉफ्ट होत आहे, तर दुसरीकडे आज सुदर्शन घुलेला तीन दिवसांची पोलीस कोठडी मिळते. अर्थ सांगतोय, सुरेश धस यांनी फडणवीसांचा घडवून आणलेला सहा दिवसांपूर्वीचा बीडचा दौरा आता रंग दाखवतोय. नेमकं घडलंय का? आज संतोष देशमुख हत्या प्रकरणात आरोपी असलेल्या सुदर्शन घुलेची केज न्यायालयात सुनावणी पार पडली. सुदर्शन घुलेला तीन दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. कारण काय, तर सुदर्शन घुलेचा व्हॉइस सॅम्पल घ्यायचा. संतोष देशमुख हत्या प्रकरण नीट आणि बारकाईने जर बघितलं तर सगळा खेळ हा मोबाईलचा आहे आणि कॉल रेकॉर्डिंगचा. विष्णू चाटे जर त्याचा मोबाईल फेकून देत नव्हता तर कदाचित संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा उलगडा काही तासांमध्येच झाला असता. मात्र अजूनही वेळ आहे. कारण म्हणजे व्हायरल झालेल्या कॉल रेकॉर्डिंग. याआधी वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे यांचा व्हॉइस सॅम्पल घेतला गेला आणि आता बारी ही सुदर्शन घुलेची आहे. एकोणतीस नोव्हेंबरला खंडणीचा कट शिजला. त्याच दिवशी फोन केला अवादा कंपनीचे अधिकारी सुनील शिंदे यांना. कट शिजला कुठे, तर विष्णू चाटेच्या ऑफिसला. संतोष देशमुख हत्या प्रकरणात काही व्हाईट कॉलरचे तर काही खाकीतले मारेकरी आहेत हे सांगण्यासाठी आता कुठल्याही पुराव्यांची गरज राहिलेली नाहीये. मात्र गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेले बीड प्रकरण आणि धनंजय मुंडे यांनी आमचे बीड बदनाम केले जाते असं म्हणणं आणि त्यावर देवेंद्र फडणवीस यांनी एक वेगळं स्टेटमेंट करणं याचा अर्थ सांगतोय सुरेश धस यांना सगळ्या अँगलने पोषक वातावरण हे देवेंद्र फडणवीस यांच्याच आशीर्वादाने तयार झालेलं आहे. आपण एक नवीन बीड उभा करू अशी घोषणा देवेंद्र फडणवीस यांनी बीडमध्ये सात फेब्रुवारीला केली. आज तारीख आहे बारा फेब्रुवारी. पण देवेंद्र फडणवीस बीडमधील सभा आटपून गेल्यानंतर बरंच काही बीडमध्ये घडलंय. काय काय घडलंय त्याची टाइमलाईनच पाहूया आणि मग तुम्हाला लिंक लागेल. सुरेश धस यांनी पोलिसांवर केलेले आरोप, पोलिसांचे काढलेले सगळे काळे चिठ्ठे सर्व गुंडाळून पोलिसांच्या भूमिकेवरून युटर्न घेत पोलिसांना आता माफ केलं पाहिजे, त्यांची वरिष्ठांनी कान उघडणी केली आहे असं स्टेटमेंट सुरेश धस करतात. कारण सांगतं, पोलिसांवरती बोट ठेवणं म्हणजे गृह खात्यावर बोट ठेवणं आणि पर्यायानं देवेंद्र फडणवीसांवर बोट ठेवणं. हा पहिला बदल देवेंद्र फडणवीस यांनी बीड सोडल्यानंतर झाला. दुसरा सर्वात मोठा बदल बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी केला.
बीडमध्ये गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या ऐंशी जणांची कसून चौकशी करण्यात आली आहे. बीड जिल्हाभरात विविध पोलीस ठाण्यांमध्ये गुन्हे दाखल असलेल्या ऐंशी जणांना बीडच्या पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये बोलावून घेत एका रांगेत उभं केलं. त्यांच्या हातून काही घडल्यास एमपीजी, हद्दपारी, मकोका लावण्यात येईल अशी तंबी देवेंद्र फडणवीस यांनी बीड सोडल्यानंतर नवनीत कावत यांनी दिली. अर्थ सांगतोय, पोलीस अधीक्षकांना फ्री हँड काम करण्यासाठी बीडमध्ये परमिशन मिळाली असावी. तिसरा बदल तब्बल ब्याऐंशी दिवसांनंतर घडला. विधानसभा निवडणुकीत बोगस मतदान हे परळीमध्ये झालं होतं. त्यावर आवाज उठवणारे धनंजय मुंडे होते. मात्र आता समजतंय ते आवाज नाही तर आव उठवत होते, कारण बोगस मतदान धनंजय मुंडे यांच्याच बाजूने झालेलं असावं. त्यालाही काही कारण आहेत. धनंजय मुंडे यांच्या विरोधात उभे असलेले उमेदवार देशमुख यांच्या बॉडीगार्डला धनंजय मुंडे यांच्याच माणसांकडून धक्काबुक्की आणि मारहाण करण्यात आलेली होती. त्यावर तब्बल ब्याऐंशी दिवसांनंतर ऍक्शन घेत निखिल फड, कैलास फड यांच्यासहित पाच जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आला. आणि आज घडलेला निर्णय चौथा म्हणजे न्यायालय प्रक्रियेतील मोठा निर्णय समोर आलाय, तो म्हणजे सुदर्शन घुलेला पुन्हा एकदा तीन दिवसांची पोलीस कोठडी मिळाली आहे. सीआयडीने सुदर्शन घुले याचा व्हॉइस सॅम्पल घ्यायचा आहे, यासाठी पाच दिवसांची पोलीस कोठडी मागवली होती. मात्र केज न्यायालयाने तीन दिवसांची पोलीस कोठडी दिली आहे. आता हाच व्हॉइस सॅम्पल कराड आणि मुंडेंपर्यंत घेऊन जाईल अशी चर्चा ऐकायला मिळते. देवेंद्र फडणवीस हे बीडमध्ये आले. पंकजा मुंडे, बजरंग सोनवणे, संदीप क्षीरसागर, सुरेश धस सगळे एकाच प्लॅटफॉर्मवर होते. बीडमध्ये इतकं वातावरण तापत असताना देवेंद्र फडणवीसांना सुरेश धस यांनी बीडमध्ये का बोलवलंय याचं उत्तर कुठेतरी आता मिळतंय. नाहीतर विचार करा, ज्या दिवशी संतोष देशमुख यांची हत्या झाली त्यानंतर पोलीस अधीक्षकांची बदली होते. नवनीत कावत ऍक्शन मोड येतात, मात्र फ्री हँड काम करताना दिसत नव्हते. सगळे पुरावे असताना ऍक्शन का घेतली जात नाही असा प्रश्न तयार होत होता. मात्र सहा दिवसांपूर्वी देवेंद्र फडणवीस बीडमध्ये येऊन जातात आणि लगेचच नवनीत कावत ऍक्शन मोडमध्ये येतात. जेवढे गुन्हेगार आहेत सगळे एका रांगेत उभं करतात. परळी विधानसभा निवडणुकीमध्ये झालेल्या बोगस मतदानातून जो मारहाणीचा प्रकार घडला त्यातील आरोपींना देखील त्यांच्यावरती गुन्हा दाखल होतो. हे सगळं घडतंय कसं? आणि सुरेश धस अचानक पोलिसांवरती केलेल्या आरोपांवरून युटर्न घेतात. त्यांची वरिष्ठांनी कान उघडणी केली, आता त्यांना सोडलं पाहिजे असं म्हणतात. कारण म्हणजे पोलिसांवर बोट ठेवणं म्हणजे गृह खात्यावर बोट ठेवणं. धनंजय मुंडे चहूबाजूने जरी आजच्या डेटला अडकलेले असले तरी जोपर्यंत धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला जात नाही तोपर्यंत ते सेफ आहेत असं म्हटलं जात आहे. पण धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला जावा हे सगळं पोषक वातावरण तयार करण्यात आलंय. फक्त ट्विस्ट इथे आलाय की फडणवीसांनी हा सगळ्या गोष्टींचा गदारोळ आणि निर्णय प्रक्रियेचा भाग अजित पवारांवर सोपवलाय. आता नैतिकता धनंजय मुंडेंची नाही तर लोक अजित पवारांची पाहत आहेत की कधी ते धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतात. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा. सुदर्शन घुलेचा व्हॉइस सॅम्पल मॅच केल्यानंतर जे जे काही कॉल रेकॉर्डिंग्स व्हायरल झाल्यात त्यातील पारदर्शकता समोर येईल का आणि तिथूनच काही धागेदोरे कराड आणि पुढे जाऊन मुंडेंपर्यंत पोहोचतील का, याबाबत व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.